कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला वाटतं?
मी हेच तुम्हाला सांगतो ना, 5 वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल
प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला वाटतं?
मी हेच तुम्हाला सांगतो ना, 5 वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल.
आदित्य, थोडं पुढे या, या पुढे या.
या, थोडं खालती घे ना, तुम्ही दिसणार नाही. पाटील साहेब आले. अरे
आदित्य, आज तुमच्या नावावरून सभागृह बंद पाडण्यात आलेला आहे. ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप आहेत त्यांना ताबडतोब अरेस्ट करा अशी मागणी सभागृहात.
बघा, पहिली गोष्ट म्हणजे कामाची गोष्ट करूया आपण. आज आम्ही राज्यपाल महोदयांची भेट घेतली. काल आम्ही वेळ मागितली आणि लगेच आम्हाला भेट दिली. आम्ही त्यांचे आभार मानतो. 2-3 महत्वाचे विषय ह्याच अधिवेशनाबद्दल आणि हाऊसबद्दल आम्ही त्यांच्यासमोर मांडलेले आहेत.
प्रणित त्यांच्या वडिलांनी काल याचिका पुन्हा एकदा दाखल केलेली आहे.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर अर्थसंकल्प.
इतक्या दिवसानंतर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला वाटतं?
मी हेच तुम्हाला सांगतो ना, 5 वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर.
मी कुठेही, मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न झाले.